महानगरपालिकेनं गुरुवारी कोठला स्टँड राज चेंबर परिसरात अतिक्रमणं आणि अँगल बांधकाममध्ये अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त केल्यानंतर गुरुवारी कोठला स्टँड राज चेंबर मंगलगेट परिसरात कारवाई करण्यात आली. टपऱ्या, ओटे, रॅम्प, पत्र्याचे शेड जेसीबीच्या साहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आल्या. प्रभाग कार्यालय आणि अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या पथकानं ही कारवाई केली आहे. पथकानं गुरुवारी सकाळीच कोठला स्टँड राज चेंबर परिसरात अतिक्रमणही हटवण्यात आली. टपऱ्या, ओट्यांची पक्की अतिक्रमणं, रस्त्यावर येणारे रॅम्प, पार्किंगसाठी बांधण्यात येणारे पत्र्याचे शेड, बेकायदेशीर फलक कारवाई करून हटवण्यात आले. महानगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये पत्र्याचे शेड टाकून अतिक्रमण करण्यात आलं होतं. जेसीबीच्या सहाय्यानं ते जमीनदोस्त करण्यात आलं. महानगरपालिकेनं महिनाभर अतिक्रमण हटाव मोहिमेचं नियोजन केलं, त्यानुसार कारवाई सुरू झाली आहे. अतिक्रमणधारकांनी त्यांची अतिक्रमणं त्वरित काढून घ्यावीत, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल, असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिलाय.